नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास LIC plan Jeevan Umang याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण आपल्या पगारातील किंवा नफ्यातील 25% रक्कम आपल्या आई वडिलांना देतो का? आपला मुलगा, मुलगी आपण निवृत्त झाल्यावर त्याच्या पगाराच्या 25% आपल्याला देईल का? आत्तापासून आपल्या निवृत्तीनंतरच्या इन्कमसाठी दरमहा 25% गॅरंटेड ठिकाणी गुंतवायला सुरुवात करणं अत्यावश्यक आहे. जीवन उमंग, प्रेमाचा न आटणारा झरा. आपल्या लाडक्या लेकीसाठी एक अद्भुत भेट. मुलगी म्हणजे घरातील चैतन्य, उत्साहाचा झरा, कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणारा धागा, आयुष्यभर नाते प्रकाशमय ठेवणारी ज्योत. प्रत्येक आई वडिलांना आपली लेक शिकावी, मोठी व्हावी, तिला चांगला जोडीदार मिळावा असे वाटत असते. यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. ती आयुष्यभर सुखी राहावी, तिला जीवनामध्ये काहीही कमी पडू नये, हे त्यांचे स्वप्न असते. आपल्या लाडक्या लेकीसाठी तिच्या वाढदिवसाच्या किंवा एखाद्या सणावाराला माहेराकडून आयुष्यभर भेट देता आली तर किती चांगले होईल. आपण नसतानाही तिला आयुष्यभर भेट मिळत राहावी असे आई वडिलांना वाटत असते. पण हे शक्य आहे का? हो, शक्य आहे. तुम्ही दरवर्षी तिच्या आयुष्यात आनंदाचे क्षण निर्माण करू शकता. आमच्याकडे एक योजना आहे, जी प्रेमळ आई वडिलांकडून मुलींना देता येणारी अनमोल भेट असून ती तुमचे स्वप्न निरंतर जपण्यासाठी निश्चित मदत करेल. आजच LICच्या जीवन उमंग योजनेची माहिती घ्या. स्वप्न तुमचे, साथ LICची. अधिक माहितीसाठी संपर्क करा. Mobile number 8007754182. मी मराठीतून एकदा परत सांगतो, 8007754182.